किती सिंपल काम आहे. तुम्हाला एक फोटो घ्यायचा आहे, त्याच्या समोर बघायचं आहे, श्वास घ्यायचा आहे, राईटला सोडायचा आहे, श्वास घ्यायचा आहे, लेफ्टला सोडायचं आहे. तुमच्या मुलाला शिकवा, शाळेमध्ये शिकवा, कुठेही शिकवा. मी हे नाही म्हणत आहे की सर्वांनी महाकालीचा फोटो घ्या. तुमच्या धर्माप्रमाणे तुम्हाला ज्याचा फोटो घ्यायचा आहे त्याचा घ्या, पण जिवंत माणसांचा नाही हा, प्लीज. माणसं माणसं आहे शेवटी, ते देव नाही आहे. I am very clear on that.
त्यात ऊर्जा नाही.
तुम्ही म्हणणार, नाही नाही नाही, माझी माझी आजी फार चांगली होती, ती माझ्यासाठी देवी आहे. नाही बाबा, तुमची आजी आजी होती, व्यक्ती होती, इन्सान आहे, व्यक्ती आहे. She is not God.
God.
त्यांचीही कर्म आहे, तो तुमचा लिनिएज आहे. तुम्ही त्यांना नमस्कार करा, तुम्ही त्यांना आदर सन्मान करा, सत्कार करा, पण ते अँसेस्टर्स होतात, ते ईश्वर नाही आहे. हे फार हिलिंगमध्ये फार गोंधळ चाललाय. लोक म्हणतात ते, नाही नाही, माझी आजी मला दिसते, माझ्या आजीने सांगितलंय, माझ्या आजीने हे सांगितलंय, माझ्या आजोबाने हे सांगितलंय. कोण म्हणतो, नाही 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 सर, माझे ना वडील वारले, ते वडील येतात आणि हे सांग. बाबा, ते तुमचे अँसेस्टर आहेत, ते तुमचे पितृ आहेत. तुम्ही पितृंचं श्राद्ध करता, पितृंची
श्राद्ध श्राद्ध करतो, आगारी टाकतो आपण ना.
देवळामध्ये आणून त्यांना ठेवत श्राद्ध करता.
नाही ठेवत, मूर्ती नाही. श्राद्ध.
पितृ आहे ते आणि ही देवी आहे.
संपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी यूट्यूबवर जाऊन Banter With Cheytan search करा.